गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मी आता कडवाळ कापून बसलेली आहे. कडवाळवरती मवा आहे, त्यामुळे हातवाक्स झालेला आहे, थोडंसं बसावं. चला मी तुम्हाला दाखवते कडवाळ कापले. तर इथे मी 10-12 पेंड्या कापून ठेवलेल्या आहे. हे बघा, अशा बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर इथं बघू शकता मी एवढा असं कडवाळ कापून घेतलेला आहे. तर आज बघा वातावरण असं आहे, ढगाळ आहे, असं ऊन अजिबात नाही, वारं सुटलेलं आहे. तर सकाळ सकाळ आली होती कडवाळ कापायला, जेणेकरून उन्हाच्या आधी कापलेलं बरं असतं, नंतर मग शेतातले कामं. तर आता जायचं आहे मला मोटर चालू करायला. तर वरती कडवाळ आहे आणि इथं आहे हे हत्ती गवत, बघू शकता हे गवत आहे. त्यानंतर या खाली ऊस आहे, पूर्ण असा ऊस गुरांना कापून नेत आहोत आम्ही. तेवढ्या सऱ्या राहिलेल्या आहे, 5-6 सऱ्या राहिलेल्या आहे, बाकीच्या सऱ्या कापून घेतलेल्या आहे. काही सऱ्यांना पाणी वगैरे सोडलेलं आहे, अशा छान अशा फुटलेल्या आहे. तर मला मोटर चालू नाही करायची, तर बाबा चालू करायचा. 1 वाजता लाईट येईन तर चालू होईल, तर त्यामुळे मग आले होते. तर विहीर बघा कशी छान भरलेली आहे, हाताने पाणी घेता येईल एवढी. तर त्यानंतर ही बघा बोर छान, खूप दिवसांनी मी विहिरीकडे आलेली आहे. तशी कडवाळ कापली का तशीच वरती जायची, हे थोडंसं खाली आहे आणि यायचा प्रश्नच नाही विहिरीवरती. ती बघा अशी तुडुंब भरलेली आहे विहीर. त्यानंतर हे बोरीचं झाड किती वेळा तोडलं तरी त्याला बोरं येतात, म्हणजे तोडलं तोडलं तरी ती अशी फुटती. आता बघ अशी गोड अशी बोरं आलेली आहे, पूर्ण अशी झाड. बोरं कोणाकोणाला आवडतात नक्की सांगा. छान असे आंबट गोड बोरं आहे बघा. हे फक्त गावाकडं बघायला भेटतं. तिथे बघू शकता मध्ये पिकलेली बोरं आहे, ते आता काट्यांमध्ये आहे, काही तोडता यायची नाही. ते बघा, तर पाखरांनी बघा कसं घरटी बांधलेली आहे. हे बघा विहिरीच्या काठीने. तर ही घरं बांधायची म्हणजे घरटी बांधण्याचं कारण म्हणजे त्यांना सापाची भीती असते, त्यामुळे मग साप कसा झाडावरती चढतो, त्यांच्या बिळांमध्ये पिल्लांना खाऊ शकतो किंवा त्यामुळे अशी पक्षी पूर्ण एकदम टोकाला किंवा माणसांनी सुद्धा काढू नये म्हणून मग टोकाला घर बांधले जात असायची घरटी. त्यानंतर इथं मका आहे, तर मकाला सुद्धा तणनाशक मारलं त्यावेळेस बघा इथून पाणी काढलं होतं हाताने पंप वगैरे भरायला. ते बघा अशी तुडुंब भरलेली विहीर. इकडे झाडं झुडपं, तिकडे वडा आहे, तर वड्यातून पाणी जातं तिकडं तळ्याला. तर आता सध्या कॅनलला पाणी आहे, त्यामुळे मग चाललेलं आहे तळ्याला. तर इथं आहे सिंगल फ्यूजचं टाटर आणि इथं आहे हा मला बाबा चालू करून ठेवायचे आहे, जेणेकरून 1 वाजता लाईट आली की मग मोटर चालू होईल, मग खाली यायला नको मला पुन्हा. आज लावायचा आहे कांदं.
तर बाबा चालू करून ठेवलेला आहे. तिथं बघा विहीर पूर्ण तुडुंब भरलेली आहे. त्याचा कडवा कापून झालं आहे, त्यामुळे घरी चालली. तर इथं बघू शकता, इथं सुद्धा हे झाड बोरीची एक फांदीच आहे, तिला किती बोरं आहे बघा. गावाकडं खरंच वेगळी मजा असते. विकत खावंच तर मनसोक्त असं पोट भरून खाता येतं, मन भरून पण आणि पोट भरून पण. हे बघा पूर्ण असं पण अजून हिरवीच आहे, कारण संक्रांतीला वंशामध्ये बोरं ऊस वगैरे लागत असतात ना, त्यामुळे मग ह्या वेळेस ह्या सीझनमध्ये बोरं येतात, गाजर बोरं वगैरे. उन्हाळ्यामध्ये फारसं नसतं, पावसाळ्यामध्ये. त्यामुळे आता घरी जाऊन कांदा लावायचा आहे, त्यामुळे मोटर चालू करायला टेन्शन जाईन बाबा असल्यामुळे. तर आता थोडीशी बरं घेते पिऊ सिद्धीसाठी, घरी जाते, भेटू घरी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी तुम्हाला माझं दिवसभराचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप दिवसांनी व्हिडिओ काढते मी. इथून पाठीमाग मी असं जे जुने व्हिडिओ होते तेच अपलोड करायचे. आजपासून पुन्हा नवीन. ते बघा झाड बोरं काढून घेते.
तर त्यानंतर मग मी घरी आले तर बघा पिहू करीत होते अभ्यास. TV बघता बघता तिला कायम जेवताना TV लागते, अभ्यास करताना TV लागते. आणि इकडं सिद्धी झोपली होती आतरून पांघरून घेऊन. तिला म्हणलं तुला अभ्यास नाही का, म्हणती आज दिवसभर सुट्टी, करीन एखाद्या टाईम मी अभ्यास. कशी बघ गोदडी घेऊन मस्त झोपलेली आहे. झोपणार तर नाही, थोड्या वेळ फक्त झोपन, नंतर पुन्हा उठन, पुन्हा कामाला लागन. त्यानंतर मग इकडं वरद बघा असा खेळत बसलेला होता. हिचं लक्ष नसतं TV कडेच होते, होऊन ते धिंगाणा हे ही बघत होती शो.
हे माकडा काय म्हणणे एकदा नाही म्हणायचं. आमचं हे माकाड कुठं आहे, दरवाजा लावून घ्या तर नुसतं. हा काय करते? घ्या टाटा, मी चालले <laughs> चालले ना, उघडलं लगेच.
त्यानंतर मग मी शेतामध्ये गेले तर रोप निंदायचं होतं, रोपातलं गवत काढायचं होतं. इथं आहे गोट, लसूण, हरभरा वगैरे ते खुरपायचं होतं. लाईट येऊ असतो तोपर्यंत म्हणलं रोप गवत काढावं रोपातलं.
चला आता मी रोप कापून देते, तुम्ही एक एक गड्डी नेऊन ठेवा. सोलन का तुम्हाला सुटन? हा <laughs> इळ्यानी थोडा आता बस ना, इळ्यानी तुटलंय ना, ठेव खाली. काढा चला, मी कापू कापू देते तुम्हाला, हे करा काढ.
कापून ठेवू मग पांगू. ए ओके, पहिली जुडी सोडवली. मसले मोठ्यान लय नका काट करायला. आता बंदच झाली असेल ना.
एकला लाईट येणार होती, ती काय एकला आलीच नाही, 2 वाजता आली. तोपर्यंत लाईट येते तोपर्यंत म्हटलं खुरपून घ्यावा. इथे पाट होता हरभऱ्याचा, तो राहिला तो खुरपायचा, तेवढा खुरपून घ्यावा. लाईटीची वाट बघून बघून कंटाळा आला. मग घरी आले. घरी आल्यानंतर मग ब्लाऊज होता एक, त्याला गोट मारायचा राहिला, तर बाकी सगळं शिवून झालेलं होतं, फिटिंग वगैरे केली होती. तर मग तोपर्यंत लाईट आली, गोट वगैरे मारून झाला. तर त्यानंतर पिऊ सिद्धीच्या बाबांनी आणलेली होती अंडा कढी. त्यानंतर अंडा कढी बघा, पिऊ सिद्धी लाईट आली होती, पाणी चालू झालं होतं, तर लगेच गेल्या होत्या वावरामध्ये, अंडा कढी आणली. त्यामुळे पटकनी वावरातून घरी आल्या आणि खायला लागल्या. एवढ्या पटपट खाल्लं की त्यांना कांदा लावायची एवढी उत्सुकता जाग लागली होती ना, तर माझ्या अगोदर जाऊन बघा कांदा लावायला लागलेल्या होत्या इथं बघा पाटाला. आणि आम्हाला छोटासा वाफा लावायचा आहे, यात नुसता हट्टच करीत बसते. तर त्यानंतर मग कांदा वगैरे लागलं. तर त्यानंतर आम्हाला एवढा उशीर झाला की पार 6:30 वाजले, अंधार पडला, शूट वगैरे काही झालं नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवसाचा हा व्हिडिओ आहे. तर बघू शकता सूर्य किती छान दिसत आहे. सकाळच्या वाटे धुकं आहे, असं ढगाळ वातावरण झालेलं आहे, वारं सुटलेलं आहे. पुन्हा आम्ही आलेलो आहे. 6 जोड्या उरल्या होत्या रोपाच्या, त्या लावण्यासाठी. पाणी वगैरे काही नव्हतं, त्यामुळे खुरप्यानीच रेषा ओढून लावित होतो. तर बघा माझ्या अगोदर पिऊ सिद्धी कशा लावित आहे. आम्हाला रेषा ओढून दे, त्यांनी 1-2 जोड्या लावायला मदत केली. त्यांनासुद्धा शाळेचं आवरून द्यायचं, त्यामुळे सकाळ सकाळ 7:30 7:45 वाजता आम्ही शेतामध्ये आलेलो होतो. तर मग कशा लावित आहे. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तुमची पण लेकरं अशीच आहे का कामामध्ये लोडबोड करायला? चला पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर हे आहे गावाकडं सकाळचं वातावरण. तर बघू शकता रात्री आम्ही एवढं असं लावलेलं होतं.